नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा सीईटीवाला या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, ऑलरेडी तुम्हाला मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, the biggest scam in M H T C E T two thousand twenty five. जर यावरती आपल्याला अजून काय काय कल्पना असतील किंवा आपण यावरती काय उपाय करू शकतो की ज्याने आपली प्रोव्हिजनल RANK जी आहे ती कमी येऊ शकते, किंवा यासाठी आपण अजून काय प्रयत्न केले, जे काय आपले मार्क्स आहेत यावरती आपली RANK किती आलेली आहे आणि मागच्या वर्षीच्या रँकपेक्षा या वर्षी कितीने RANK वाढलेली आहे, या सर्व गोष्टी आज मी तुम्हाला डिटेल एक्सप्लेन करणार आहे व्हिडिओमध्ये. जे विद्यार्थी आणि पालक मित्र नवीन असतील चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा. ज्या काही इंजिनिअरिंग किंवा फार्मसी मेडिकल रिगार्डिंग ज्या अपडेट्स असतात त्या सर्वप्रथम येतात दादा सीईटीवाला या यूट्यूब चॅनलवरती, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ऑलरेडी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की या वर्षीची जे काही कट ऑफ आहे, या वर्षीची जी काही रँकिंग आहे, मागच्या वर्षीच्या पर्सेंटाईलनुसार या वर्षी तुमची रँकिंग जास्त आलेली आहे. बरेचसे मी ऑलरेडी एक तुम्हाला स्कॅमचा व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन नक्की चेक करा की मुलांना पर्सेंटाईल ॲक्च्युअलमध्ये किती पडलेले आहेत आणि त्यांचे बारावीची टक्केवारी किती आहे. माझ्या काउन्सिलिंगच्या इतिहासामध्ये एवढा काय जो काही डिफरन्स आहे तो पहिल्यांदाच बघायला भेटतोय. यामध्ये राज्य शासन किंवा CET CELL किती प्रमाणात जबाबदार आहे या सर्व गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहे, तो जाऊन नक्की बघा एकदा. तर मागच्या वर्षीच्या कट ऑफपेक्षा या वर्षी तुम्हाला काय काय चेंजेस बघायला भेटतात आणि दोन हजार चोवीसला RANK किती होती, दोन हजार पंचवीसला RANK किती आलेली आहे, पर्सेंटाईल काय होते, या सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. जो एक नंबरचा म्हणजे आपण एक नव्याण्णव पर्सेंटाईलचा विद्यार्थी बघतोय, नव्याण्णव पर्सेंटाईल ज्या विद्यार्थ्याला होते त्याची दोन हजार चोवीसमध्ये जी RANK होती ती जवळपास सव्वीसशे होती, दोन हजार पंचवीसमध्ये त्याची RANK एकतीसशे आलेली आहे. म्हणजे तुम्हाला बघायला भेटतंय की या वर्षी या पर्सेंटाईलपर्यंत जवळपास पाचशे विद्यार्थी वाढलेले आहेत. सत्त्याण्णव पर्सेंटाईल होते, आठ हजार नऊशेच्या आसपास RANK होती, म्हणजे एक साधारणतः नऊ हजार RANK होती, परंतु या वर्षी जी काय RANK होती ती आलेली आहे दहा हजार तीनशेच्या आसपास, म्हणजे एक साधारणतः चोवीसशे विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला वाढलेले दिसतात. आता चौऱ्याण्णव पर्सेंटाईल होते मागच्या वर्षी, चौऱ्याण्णव पर्सेंटाईल किंवा या वर्षी होत आहे आणि त्या ठिकाणी माझी अठराशेच RANK होती, परंतु या ठिकाणी आता वीस हजार सहाशे RANK आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पर्सेंटाईलनुसार एवढे विद्यार्थी कॉम्पिटिशनमध्ये वाढलेले दिसतात. म्हणजे काळजी काय घ्यायची, जर नाईन्टी पर्सेंट नाईन्टी नाईन पर्सेंटाईलला मला व्ही आय टी म्हणजे कमिन्समध्ये किंवा कमिन्समध्ये सी एस भेटत होतं, तर या वर्षी कुठं ना कुठं भेटतं की नाही हा तुमच्या मनात प्रश्न आलेला असेल. म्हणजे मला जर या ठिकाणी सी एस ऐवजी I T compromise करावे लागत असेल तर या ठिकाणी पण तुमच्या मनात प्रश्न आलेला असेल की जो काय कट ऑफ वाढलेला आहे याचा कुठं ना कुठं आपल्याला तोटा सहन करावा लागतोय.
मग आता या वाढलेल्या कटऑफनुसार काय करू शकतो, जे काही विद्यार्थी मला डाऊटफुल वाटतं की ते स्कॅममध्ये मी काही गोष्टी तुम्हाला असे एक्सप्लेन केलेल्या आहेत, याच्या विरुद्ध आपण काही आवाज उठवू शकतो का, या सर्व गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपली जी काही प्रोव्हिजनल RANK आहे ती कुठं ना कुठं कमी होऊ शकते का, या सर्व गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. आता पंच्याऐंशी पर्सेंटाईलचा विद्यार्थी जो आहे तो बेचाळीस हजार रँकिंगपर्यंत आलेला आहे. मागच्या वर्षी त्याची RANK बेचाळीस हजारापर्यंत होती, परंतु या ठिकाणी पन्नास हजारपर्यंत RANK आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी तुमच्यामध्ये जवळपास आठ हजार विद्यार्थी आलेले आहेत. मग आता एक्क्याऐंशी पर्सेंटाईल ज्याची RANK अठ्ठावन्न हजार होती, या वर्षी त्याची बासष्ट हजार सहाशेपर्यंत RANK आलेली आहे. ज्या विद्यार्थ्याला पंच्याहत्तर पर्सेंटाईल होते त्याची RANK सत्तर हजारापर्यंत होती, या वर्षी ऐंशी हजार तीनशे आलेली आहे. ज्या विद्यार्थ्याला साठ पर्सेंटाईल होती, ज्याची RANK एक हजार एक लाख चार हजार होती, त्या विद्यार्थ्याची RANK एक लाख सोळा हजार आलेली आहे. पन्नास पर्सेंटाईलचा जो विद्यार्थी होता यामध्ये जवळपास सोळा हजार विद्यार्थ्यांचा फरक बघायला भेटतोय. तर ऑब्विसली जे काही कटऑफ आहे, जे काही रँकिंग आहे ती वाढलेली आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जरी तुम्हाला असं वाटत असेल की दादा सीट पण वाढल्यात, परंतु सीट एवढ्या साऱ्या वाढत नसतात. सीट ज्या वाढतात त्या शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे या रँकिंगपर्यंत वाढलेले बघतात. जर सोळा हजाराचा विचार केला आणि पाचशे सीट वाढलेले असतील तर खूप मोठी तफावत या ठिकाणी बघायला भेटते. जी काही कॉलेजची रँकिंग असते त्यानुसारच सर्व गोष्टी होत असतात. ठीक आहे, लक्षात आलं का? म्हणजे जर या वर्षीचा जर तुम्ही विचार केला तर तुमचा जो काय ऑप्शन फॉर्म असणार आहे तो योग्य असला पाहिजे, हेच एक तुम्हाला कारण आहे. पहिल्या राऊंडमध्ये सगळ्या जागा रिकाम्या राहतात. पहिल्या राऊंडमध्ये शंभर टक्के कॉलेज आणि ब्रांच मिळवण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी ब्रांच आणि कॉलेज तुम्हाला मिळाल्यानंतर CAP round two, CAP round three आणि कॅप राऊंड फोरमध्ये तुम्ही बेटरमेंट करत करत पुढे जा. त्या ठिकाणी चांगलं कॉलेज घेण्याचा प्रयत्न करा. अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची, आम्ही जे काही पहिले पन्नास विद्यार्थी असणार आहेत त्यांच्यासाठी एक काउन्सिलिंगची बॅच ऑफर केलेली आहे, परंतु यामध्ये तुम्हाला पर्सनल मेंटॉर नसेल, परंतु कॉलेज चारही राऊंडपर्यंत कॉलेजची लिस्ट वगैरे या सर्व गोष्टी प्रोव्हाइड करण्याची जबाबदारी दादा सी ई टीवाला काउन्सिलिंगतर्फे असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून काउन्सिलिंग जॉईन केलेली नसेल किंवा तुमचा RANK फार कमी आलेला आहे तर चुकीचा गायडन्स घेण्यापेक्षा ऑलरेडी तुम्हाला काही गोष्टी काउन्सिलिंगमध्ये प्रोव्हाइड केल्या जातील. पर्सनल ऑप्शन फॉर्म तुम्हाला दिलेला जाईल, त्यानंतर कॉलेज आणि ब्रांच सिलेक्शन करून दिलं जाईल. ट्वेंटी फोर इंटू सेवन तुम्हाला असिस्टन्स असणार आहे, ॲडमिशन प्रोसेस गायडन्स दिलं जाणार आहे, स्पॉट राऊंड मॅनेजमेंट कोटा या सर्व गोष्टींचं गायडन्स दिले जाणार आहे. आणि ही जी का ऑफर आहे फक्त पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्याची प्राईज आम्ही फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव ठेवलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना एनरोल करायचं असेल स्क्रीनवरती मी ऑलरेडी नंबर दिलेले आहेत, या नंबरवरती तुम्ही कॉल करून देखील एनरोल करू शकताय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्मची दिलेली लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही एनरोलमेंट करू शकताय. जे पहिले विद्यार्थी पन्नास असतील त्यांच्यासाठीच ही ऑफर असणार आहे. लवकर लवकर घेण्याचा तुम्ही ट्राय करा. Thank you, thank you so much. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.